महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील लाजिरवाणा पराभवानंतर महाविकास आघाडीत फूट. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, मनपा वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला ऐतिहासिक विजय मिळाला आहे. राज्यातील विधानसभेच्या 288 जागांपैकी 132 जागा जिंकून भाजप राज्यातील सर्वात मोठा राजकीय पक्ष ठरला आहे. तर भाजपच्या मित्र पक्ष शिवसेना शिंदे गट अनुक्रमे 57 आणि राष्ट्रवादी काँग्रेस 41 जागा जिंकून तिसऱ्या स्थानावर आहे. त्यामुळे महायुतीच्या आमदारांची संख्या 230 वर पोहोचली आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडी या विरोधी आघाडीत समाविष्ट असलेल्या शिवसेनेने यूबीटी सर्वाधिक 20 जागा जिंकल्या आहेत, तर काँग्रेसने 16 जागा जिंकल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसला शरदचंद्र पवार यांना केवळ 10 जागा मिळाल्या आहेत. याशिवाय समाजवादी पक्षांचे 2 आमदार विजयी झाले आहेत. पण संपूर्ण विरोधी छावणी 50 जागांपर्यंत पोहोचू शकली नाही. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत 2024 मधील लाजिरवाण्या पराभवानंतर शिवसेना, यूबीटी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या विरोधी आघाडीतील महाविकास आघाडीमध्ये समन्वय बिघडू लागला आहे. या ठिकाणी काळात सत्तेतील घटक पक्षांनी एकत्र येऊन लढण्याऐवजी आपापसात रस्सीखेच सुरू केली असून पराभवाचे खापर एकमेकांवर फोडले आहे. असाच काहीसा प्रकार विधानसभेतील विरोधी पक्षनेत्यांच्या बाबतीत पाहायला मिळत आहे. पुरेशी संख्या नसतानाही शिवसेना पाठोपाठ काँग्रेसनेही हा पदावर दावा केला आहे. अशा स्थितीत एका आमदाराला विरोधी पक्षनेते करण्याची संपूर्ण विरोधक विधानसभा अध्यक्षांकडे मागणी करतील अशी अटकळ बांधली जात होती. दरम्यान शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाने यूबीटी विधानमंडळाच्या प्रधान सचिवांना विरोधी पक्षनेते निवडीसंदर्भातील नियम आणि अटींची माहिती देण्यासाठी पत्र दिले आहे. नियमानुसार विधानसभेच्या एकूण 288 सदस्यांच्या 10% एवढी किमान 29 आमदार असलेल्या विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदावर फक्त तोच पक्ष दावा करू शकतो. विधानसभेतील संख्याबळाच्या आधारावर विरोधी पक्षाच्या कोणत्याही राजकीय पक्षाकडे विरोधी पक्षनेतेपदावर दावा सांगण्याइतके आमदार नाही.